seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. महाराष्ट्रामध्ये आता ढगाळ वातावरण सुरू झालं आहे. काही ठिकाणी पावसाला सुरुवात झालेली आहे. खास करून पूर्व विदर्भाच्या दक्षिणी भागातून पावसाचा जोर वाढतोय, कारण हिंगोली, चंद्रपूर, नांदेडच्या काही भागात आज पावसाला सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे आज रात्री विदर्भ मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. आपण बघतो की वर्धा, अमरावतीच्या काही भागामध्ये, त्याचबरोबर यवतमाळ, हिंगोली आणि वाशिम, गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये, त्याचबरोबर नांदेड, लातूरच्या काही भागामध्ये आणि जवळपास परभणीपर्यंत, बीडच्या पूर्व भागापर्यंत पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते. त्याचबरोबर आपण बघतो की अहमदनगर, पुणे आणि सातारा पूर्व भागातही पावसास अनुकूल ढगाळ परिस्थिती आता निर्माण होऊ लागली आहे. आता आपण केवळ 7 दिवसाचा अंदाज बघणार आहोत. विदर्भ, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातून विरळ पावसाला सुरुवात उद्या 21 तारखेला होते. महाराष्ट्रात जोरदार पावसाची हजेरी आज रात्रीपासूनच निर्माण होऊ शकते असा अंदाज आहे. पावसाचं प्रमाण 22 तारखेला महाराष्ट्रात अनेक विभागात वाढण्याची शक्यता आहे. मात्र सुरुवातीला तरी 22 तारखेपर्यंत मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. 23 तारखेला देखील विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळ्यातून राहणार आहे. मात्र मॉडेलमध्ये 24 तारखेला मोठं पावसाळी क्षेत्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागात दाखवलं जात आहे. 25 तारखेला मॉडेलनी मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, संपूर्ण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, पश्चिम मराठवाडा या सर्व भागात खूप मोठं पावसाळी क्षेत्र दाखवलं आहे. हा GFS मॉडेलचा अंदाज आहे आणि हा अंदाज 100% बरोबर येत नाही, 50-60% या अंदाजाची शक्यता असते. आपण बघतो की GFS मॉडेलने 26 तारखेला देखील महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भात दाखवलं आहे. अगदी 27 तारखेला देखील मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, उत्तर कोकण असं अतिवृष्टीची परिस्थिती दाखवलेली आहे. परंतु या मॉडेलचा अंदाज किती सत्यात उतरतो ते आपल्याला बघावं लागेल. स्कायमेटच्या अंदाजानुसार 21 तारखेला विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे.
22 तारखेलाही हा अंदाज पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्यासाठी कायम आहे. 23 तारखेपासून मात्र महाराष्ट्राच्या दिशेने मोठं पावसाळी क्षेत्र कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, ओरिसा, छत्तीसगडकडून सरकण्याची शक्यता आहे. 24 तारखेलाही महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र राहू शकतं आणि विशेष म्हणजे याचा संपूर्ण महाराष्ट्रावर परिणाम असू शकतो असा अंदाज आहे. 25 तारखेला देखील महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र राहील असा अंदाज स्कायमेटने दिला आहे. आजच्या अंदाजानुसार पावसाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढताना दिसतंय महाराष्ट्रामध्ये. 26 तारखेला संपूर्ण महाराष्ट्रात मुसळधार पावसाची शक्यता आहे. विशेष म्हणजे मुसळधार पावसाची शक्यता संपूर्ण भारतात वाढते आणि विशेष म्हणजे 27 तारखेला महाराष्ट्रात मुसळधार पावसाचा अंदाज कायम आहे. एक दिवस आपण पुढे अंदाज सरकूयात. 28 तारखेला मात्र हे संपूर्ण वातावरण उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. उद्या महाराष्ट्रामध्ये विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं जोरदार पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं आणि त्याची सुरुवात रात्री होऊ शकते असा अंदाज आहे. ECMWF मॉडेलने 22 तारखेला पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याचा दक्षिणी भाग आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज दिला आहे. 23 तारखेला मात्र संपूर्ण महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल. विदर्भात पावसाचा जोर असेल. या मॉडेलने देखील म्हणजे ECMWF मॉडेलने देखील महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र हे 24 तारखेला दाखवलं आहे आणि मला वाटतं 24 तारखेचा अंदाज सर्व मॉडेलचा समान आहे. 24 तारखेला महाराष्ट्रात खूप पाऊस असण्याची शक्यता आहे. नदी नाले यांना पूर येणं आणि बऱ्याच ठिकाणी पाझर तलावाला पाणी येण्याची शक्यता दरम्यान आहे. ज्या तलावांचं पाणी पूर्णपणे भरलेलं आहे त्या तलावांमधून विसर्ग देखील सुरू होईल. 25 तारखेला मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि संपूर्ण कोकणात पश्चिम महाराष्ट्रासहित अतिवृष्टीची परिस्थिती निर्माण होऊ शकते. ही अतिवृष्टीची परिस्थिती 26 तारखेला देखील विदर्भ, मराठवाड्याचा उत्तरेकडील भाग, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रात राहणार आहे, उत्तर कोकणात राहणार आहे. ECMWF मॉडेलने हे संपूर्ण वातावरण उत्तरेला मध्य प्रदेशकडे आणि गुजरातकडे सरकण्याचा अंदाज 27ला दिला आहे. महाराष्ट्रात पावसाळी वातावरण सरकत असून पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्यातून हे वातावरण महाराष्ट्राकडे सरकते. रात्री याचा प्रभाव थोडाफार काही विभागात वाढू शकतो. उद्या मात्र महाराष्ट्रात बऱ्याच भागात हे वातावरण पोहोचणार आहे. पुढील 10 दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जोरदार ते अतिजोरदार, काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे.
यामध्ये अहिल्यानगर, पुणे, पालघर, ठाणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, वाशिम, हिंगोली, नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यात, त्याचबरोबर परभणीमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. इतरत्र मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रामध्ये विरळ स्वरूपात ठिकठिकाणी पावसास अनुकूल ढग निर्माण होऊ लागले आहेत. उद्या यांचं प्रमाण वाढेल. साधारण उद्या दुपारनंतर पावसाळी प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतोय की साधारण अकोला, अमरावती, वाशिम, हिंगोली, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, पुणे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, कोल्हापूर या काही भागात पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. जवळपास नाशिक आणि मुंबईपर्यंत, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, अहिल्यानगरपर्यंत याचा प्रभाव वाढण्याची शक्यता आहे. म्हणजे एकूणच महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात उद्या पावसाळी क्षेत्र निर्माण होण्याचा अंदाज आहे. 22 तारखेला देखील अगदी नंदुरबारपासून तर कोल्हापूरपर्यंत कोकण किनारपट्टीसहित सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या काही भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. 22 तारखेलाही पावसाचं प्रमाण घाटमाथ्यावर राहण्याची शक्यता आहे. इतरत्र मात्र पावसाचं प्रमाण थोडं कमी राहील. मात्र 23 तारखेला पुन्हा विदर्भातून पावसाचं प्रमाण वाढेल आणि साधारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 23 तारखेपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो 23 तारखेला खूप मोठं पावसाळी क्षेत्र महाराष्ट्रात असणार आहे. 24 तारखेला एक हलकं कमी दाबाचं क्षेत्र विदर्भ मार्गे महाराष्ट्रावर सरकतंय आणि त्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. एक भव्य अशा प्रकारची चक्राकार स्थिती महाराष्ट्रावरून सरकते आहे. त्यामुळे महाराष्ट्रात ठिकठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस होण्याची शक्यता राहील. आपण यापूर्वी बघितलेल्या तीव्रतेपेक्षा तीव्रता आता कमी होते आहे, परंतु साधारणपणे आपला अंदाज आहे की जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, बीड, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, पुणे, ठाणे, पालघर या काही जिल्ह्यात याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. याचा प्रभाव 25 तारखेलाही उत्तर महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. मुंबईसह ठाणे जिल्ह्यात आणि नाशिक जिल्ह्यात अगदी धुळे नंदुरबारपर्यंत त्याचा प्रभाव राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो महाराष्ट्रामध्ये 25 तारखेलाही बऱ्याच विभागात जोरदार पाऊस राहू शकतो. 26 तारखेला देखील महाराष्ट्रामध्ये खास करून पालघर आणि उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्या काही भागात जोरदार पावसाळी क्षेत्र राहण्याची शक्यता कायम आहे. आपण बघतो की पावसाचं प्रमाण एकदम उघडणार नाही, मात्र 27 तारखेपासून पावसाचा प्रभाव महाराष्ट्रावरचा बऱ्यापैकी कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण 7 दिवसाचा अंदाज घेतला आहे. 28 पासून महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे. विशेष पावसाची नोंद 28-29ला महाराष्ट्रात दाखवलेली नाही. 27पासूनच पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे. त्यामुळे नेमकी आता कोणत्या मॉडेलचे अंदाज किती सक्षमपणे सत्यात येत आहेत ते आपण बघणार आहोत. परंतु जो महाराष्ट्राला धोका पावसाचा तीव्रतेचा होता तो काही सौम्यपणे कमी होण्याची शक्यता आहे. पावसाचा जोर हा 23, 24, 25 असा राहील असा अंदाज आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.